bramhandnayak या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नुकतंच आपण खंडोबा चंपाषष्ठीनिमित्त सहा दिवसीय मालिका बघितली. आजपासून दत्त नवरात्र उत्सवास प्रारंभ होत आहे. त्या अनुषंगाने आपण बघणार आहोत दत्त जयंतीनिमित्त दत्तभक्तांसाठी खास तयार केलेली आमची दहा दिवसीय विशेष मालिका. दत्त नवरात्र ते दत्त जयंती हा आपला प्रवास भक्तीसोबतच ज्ञान, शक्ती आणि स्वतःचा शोध घेण्याचा आहे. दत्तगुरूंचे त्रिमूर्ती स्वरूप, त्यांचे अवतार रहस्य, चोवीस गुरूंची अद्भुत शिकवण, औदुंबराचे दिव्यत्व, गुरुचरित्रातील सार, तसेच दत्त तत्त्वज्ञानातील जीवन बदलणारे संदेश, हे सर्व काही प्रत्येक दिवशी नवीन अनोख्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. चला तर मग श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेची अनुभूती घेण्यासाठी दत्त जयंतीनिमित्त या दैवी प्रवासाला सुरुवात करूया. भेटूया उद्यापासून रोज सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी आपल्या दत्त नवरात्रोत्सव या मालिकेमध्ये. जय गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, उद्या मालिकेचा पहिला मुख्य भाग पाहायला विसरू नका. यासारखी अधिक अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.